MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
सामाजिक कार्यकर्ते विजय चोरडिया उतरणार विधानसभेच्या मैदानात, उमेदवारीसाठी दावेदारी दाखल, पत्रकार परिषदेत माहिती. वणी येथील सामाजिक कार्यकर्ते व दातृत्वाचे धनी म्हणून ओळख असलेले सामाजिक कार्यकर्ते व भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य विजय चोरडिया हे आता विधानसभेच्या रिंगणात उतरण्यासाठी सज्ज झाले आहे. गेल्या वीस वर्षापासून राजकारण समाजकारणात असून पक्षाने विश्वास टाकला तर निवडणुकीत उभे राहणार अशी माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. शनिवारी दिनांक वीस जुलै रोजी येथे त्यांनी श्री विनायक मंगल कार्यालयात पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी उमेदवारी दावेदारीबाबत पत्रकारांशी संवाद साधला. वणी विधानसभा क्षेत्रात माझे अविरत सामाजिक कार्य सुरू आहे. या माध्यमातून तिन्ही तालुक्यात क्षेत्रात दांडगा जनसंपर्क स्थापित झाला आहे. सर्व क्षेत्रातील उपक्रम व सर्व स्तरातील उपक्रम राबवत असल्याने आज सर्व जाती, धर्म आणि सर्व स्तरातील लोकांशी वैयक्तिक संबंध प्रस्थापित झाला आहे. यासह पक्षाचे विविध राजकीय उपक्रम सुरूच असतात. त्यामुळे सर्वसामान्यांचे एक नेतृत्व म्हणून वणी विधानसभा क्षेत्रात यासह पक्षाचे विविध राजकीय उपक्रम सुरूच असतात. त्यामुळे सर्वसामान्यांचे एक नेतृत्व म्हणून वणी विधानसभा क्षेत्रात ओळख निर्माण झाली आहे, असेही ते म्हणाले. उमेदवारीसाठी दावा राहणार विजय चोरडिया यांचे मत. पक्षात उमेदवारी मागण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. मी गेल्या पस्तीस वर्षापासून समाजकारणात असून गेल्या तीस ते पंचवीस वर्षापासून राजकारणात आहे. माझे निस्वार्थ अविरत सामाजिक व राजकीय कार्य व जनसामान्यांची प्रत्रे व अडचणी समजून घेण्याची बाजू असल्यामुळे मी एक उमेदवार म्हणून सक्षम पर्याय भाजपकडे आहे. त्यामुळे पक्ष माझ्याबाबत नक्कीच विचार करेल अशी मला आशा आहे. विविध क्षेत्रात भरीव कार्य. कामगारांच्या आंदोलनापासून विजय चोरडिया यांच्या राजकारणाची सुरुवात झाली. त्यानंतर विविध उपक्रम, आंदोलनं त्यांच्याद्वारे करण्यात आले आहे. आजपर्यंत अगणित आरोग्य शिबिराचे आयोजन त्यांनी केले. हजारो गंभीर रुग्णांच्या उपचाराची जबाबदारी त्यांनी घेतली. शेकडो अपंगांना त्यांनी व्हीलचेअर वाटप केले. हजारो विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत केली. वणी विधानसभा क्षेत्रातील अनेक गावात त्यांच्या मदतीने वाचनालय व अभ्यासिका सुरू झाले आहे. पूरग्रस्तांना सर्व मदत त्यांनी केली आहे. खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी भव्य स्पर्धेचे आयोजन त्यांनी केले. याशिवाय सर्व धार्मिक उपक्रमात त्यांचा सहभाग असतो. पत्रकार परिषदेत बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, भाजपचे कार्यकर्ते विजय चोरडिया यांचे समर्थक उपस्थित होते. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Wani, Yavatmal.
हे पक्षातही होतं, परिषद बोलवण्याचा जे महत्त्वाचा आणि विशेष करून विषय होता तो वणी विधानसभा क्षेत्रात नुकत्याच ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये विधानसभाचे इलेक्शन येत आहे. या संदर्भात मी पण या एक इलेक्शनमध्ये एक प्रमुख दावेदार आहे आणि पक्षानं जर मला संधी दिली तर निश्चितच मी सर्वसामान्याचे जे विश्वास आहे, सर्वसामान्याचे जे प्रश्न आहे, गावातील अनेक प्रश्न आहे, रेल्वे सायडिंगचे असेल, सिंचनाच्या बद्दल असेल, रोजगाराच्या बद्दल असेल किंवा इतर बरेच प्रश्न आहेत. हायटेक विकास आजच्या काळात स्पर्धेयुगात विश्वात जर आपल्याला विश्वात जर आपल्याला चालायचं आहे तर हायटेक विकास गरजेचा आहे. त्यासोबतच सर्वसामान्याचे जे प्रश्न आहे, जनसामान्याचे, शेतकऱ्याचे, त्यावरही विशेषतः लक्ष देऊन काम करण्याची आजच्या वेळेत गरज आहे. आपण पाहिलं असेल, जवळपास दोन हजार दोनमध्ये मी राजकीय प्रवेश केला. त्यानंतर दोन हजार चारमध्येच मी विधानसभा लढण्याच्या तयारीमध्ये होतो, पण त्यावेळेस काँग्रेस पक्षानं मला तिकीट दिली नाही, त्यामुळं आपण लढू शकलो नाही. तसेच दोन हजार नऊमध्ये मला विधानसभाची तिकीट मिळाली, पण ते नंतर सुनील भाऊजी मुनगंटीवार बल्लारशाह यांच्या विरोधात कोणी बल्लारशामधून लढायला तयार नव्हतं आणि राहुल पुगलिया तयार झाल्यामुळं मी आणि तो जैन समाजात येतो म्हणून मला वापस थांबवण्यात आलं आणि आदरणीय वामनरावजी कासावार यांना पुनश्च दोन हजार नऊमध्ये तिकीट देण्यात आले. असे अनेक विषय झाले, पण दोन हजार दोनपासून सारखं मी सर्वसामान्यांसाठी, जनतेसाठी जे काही प्रश्न आहेत, त्यांच्या जे काही अडचणी आहेत त्याच्यामध्ये मी वैयक्तिक रूपाने पूर्ण सादर राहण्याचा प्रयत्न केला.
मग ते प्रश्न त्यांच्या रोजगारीचे असेल तर मी जेव्हा कोलवॉशरी वर्कर्स युनियनचं अध्यक्ष होतो तर पाच हजार लेबर माझ्या हाताखाली होते आणि या पाच हजार लोकांना, स्थानिक लोकांना मी कोलवॉशऱ्यामध्ये सत्तर रुपयापासून तर साडेतीनशे रुपयापर्यंत असा रोजगार मिळवून दिला. अनेक आंदोलनं केली, अनेक वेळा आम्हाला फॅक फॅक्टरीमध्ये स्ट्राईक करावे लागले, त्याचे विपरीत परिणामही आपण आम्हाला हे सर्व कार्य आम्ही बऱ्याच वेळेस करत आलो. त्याच्यानंतर आरोग्याचा जो प्रश्न आहे सर्वसामान्यांचा, त्या आरोग्याच्या विषयी आपण पाहतो ग्रामीणमध्ये सर्वसामान्य जो माणूस आहे त्याची अनेकदा परिस्थिती तर विपरीत असतेच, पण दुसरा विषय असा परिस्थिती सोडता की त्यांची पिकी नापिकी होते, त्यांचं शेतकऱ्याचं सर्व जीवन जे आहे ते निसर्गावर अवलंबून असते. त्यामुळं अनेकदा त्यांनी जे काही कमावलं असते ते बरेचदा गमवावं लागते किंवा इतर एखादा मोठा आजार त्यांच्या फॅमिलीमध्ये आला त्याची त्यांनी जे काही आपल्या परिवाराच्या जीवनासाठी जे काही पुंजी जमा केली असते ते एकाच बिमारीमध्ये किंवा एकाच आरोग्याच्या कुठल्याही विषयामध्ये संपूर्ण लागून जाते आणि तो शेतकरी हवाल होऊन जातो. अशा सर्व या बाबींचा विचार करून आम्ही ग्रामीणमध्ये अनेक शिबिरे डोळ्याच्या संदर्भित असो, आरोग्याच्या संदर्भित असो, हार्टच्या असो किंवा ऑर्थोचे कुठले प्रश्न असेल आणि पूर्णपणे आम्ही न्याय देऊन सर्वसामान्य जनतेसाठी म्हणजे कुठलाही एक रुपया त्यांना न खर्च करता निःशुल्क असा आणि चांगल्या सुंदर व्यवस्थेने, म्हणजे शिबिर आयोजन करणं हे महत्त्वाचं नाही. डॉक्टरची चिठ्ठी कोणी बी लिहून देते, पण त्याला पाचशे रुपयाची जी औषध राहते ते कोण देणार? आम्ही प्रत्येक शिबिरामध्ये आम्ही औषधी दिल्या, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांची थांबण्याची योग्य व्यवस्था, त्यांना ऑपरेशन वगैरे सर्व होऊन घरपोच करण्याची व्यवस्था. एक डोंगरगावचा इसम होता, त्याचे दोन्ही पाय गेले होते, त्याच्या पायामध्ये रॉड रॉड टाकले होते, त्याला कुठलंही हॉस्पिटल घ्यायला तयार नव्हतं, त्याचे पाय जे सी बीमध्ये आले होते. श्रीधर आगलावे म्हणून तो मुलगा आहे, त्याचं ट्रीटमेंट आम्ही आठ महिने केलं, जवळपास पंधरा वेळा तर त्या ॲम्ब्युलन्सला इथून पाठवलं सर्व केलं. तेव्हा डॉक्टर म्हणे त्याचे पाय कापायला लागले, आज त्याचे पायही कापा नाही लागले आणि तो पुन्हा पूर्ववत आता जे सी बी चालवत आहे. आज पंधरा वीस दिवसा पहिलेच मला त्याचा फोन आला, भाऊ आज मी पुन्हा जे सी बीवर बसवतो. असे अनेक विषय आहे. मार्डीमध्ये आम्ही त्या दिवशी कॅम्प घेतला, एक विकलांग दिव्यांग माणूस, एक मुलगा लहान होता, त्याला डोळ्यानं दिसत नाही, कानानं ऐकू येत नाही, त्याचं बॉडी स्ट्रक्चरही थोडंसं बरोबर नाही. त्याला डोळ्याच्या ऑपरेशनासाठी तो आला होता. पण त्याच्या आधी डॉक्टर म्हणे का बा याचा स्पेशली वेगळं टेस्ट करावं लागेल, कारण ज्याचा जी जी I pipe असते काहीतरी गॅस्ट्रो इंटेस्टिनल ट्रॅक ट्रॅकमध्ये टाकण्यासाठी, ते जाते की नाही हा प्रश्न आहे, कारण त्याच्या बॉडीचा शेप थोडंसं अनइवन होतं. तर त्या स्पेशल त्याची ट्रीटमेंट करण्याकरता पहिले काही आपल्याला पेमेंट जमा करावं लागते, ते आपण जमा करून त्याला आता सेवाग्रामला पाठवलेलं आहे. जर त्याचं पाईप इन्सर्ट झालं तर त्याचे पण डोळ्याचे ऑपरेशन होईल. असे अनेक विषय. एक मुलगी होती, त्याला तिला फक्त सहा इंचाचा दिसते, त्याच्या समोरचं दिसत नाही. असे म्हणजे सर्वसा जनरल प्रश्न तर येतेच आहे, डोळ्याचे ऑपरेशन, मोतियाबिंदूचे प्रश्न ते तर जनरली भेटतेच आहे, त्याच्या शस्त्रक्रिया होतेच आहे. पण काही अशा केसेस राहते ते काही स्पेशल राहते, तर त्याला आम्ही त्यालाही आम्ही सोडत नाही, त्यालाही पूर्ण उपचार करेपर्यंत आम्ही शांत बसत नाही, त्याला पुढच्या उपचारासाठी नेहमी सतत पाठवत असतो. असे अनेक विषय आहेत आरोग्याच्या संदर्भात. क्रीडाच्या संदर्भात आपण पाहिलाच आहे की बरेच कार्यक्रम आपण वेळोवेळी क्रीडाच्या संदर्भातही घेतलेला आहे. क्रीडाच्या संदर्भातही युवा म्हणून आपल्या गावातील सर्वच जे युवा लोक आहेत ते आपल्याशी फार छान जुळलेले आहेत आणि त्यांच्या त्यांना एक स्टेज मिळण्यासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना प्लॅटफॉर्म देण्याचा आपण वारंवार प्रयत्न करतो आहे. आणि आपण जेव्हा आयोजन करतो आहे हे फक्त वणी विधानसभा क्षेत्रासाठी पाह करतो आहे आणि असे बरेच आयोजन क्रीडाच्या संदर्भातही करतो आहे. धार्मिक.